मला नेमका लेकरू घाबरत नाही.
घाबरा ना.
एवढा नंदी बाळाच्या पोटा मांडीवर उभा राहिला, मांडीवर सगळ्या लोकांनी पाहिला.
बस बस. हो, राहिला राहिला. हो, पाहिला.
तू लागला वरडायला वरडायला.
हा हा.
या मुन्ना काय झालं, वज पडलं का?
हो.
बोजा पडला बोजा.
वजा हे नंदी दमाबर दमाबर दमाबर.
ए हा हा. कसलाय दम तोडला.
आकाशात घार गुमाव, पाण्यात नाव धात चालाव, अशा प्रमाणे ताजवा झाला.
होय होय. हा हा.
थांबा, पंढरपूरला साधू संत जातात आणि पांडुरंगाचं भजन करतात.
हे आता हातात टाळविना घेतात. हे नंदीला म्हणा आता भजन करून दा भजन.
जेवला नाही, जेवला नाही, जेवला नाही. ए ए अरे बास, अरे बाजारला पळू नको, ताईत पेट्या घालू नको.
ए बा झालं बा. लय उड्या मारू नको. हा हा हा.
ए 6 महिन्याचं बाळ असत,
बारीक नाच रे बारीक.
बघ बघ कसा बारीक बारीक नाचू लागला.
हा हा.
दोन मायाच्या भाग्यवान तायाच्या नंदीला पूजा आल्या, अशा घरघरच्या माया नंदीला पूजायला येत्यान.
आल्या आल्या. येत्याल.
हे नंदी, ए एक बार नाचून खाली उतर, ढोलका वाजायचं लाकूड जड.
होय. हा. नंदीचा पाय जड नाही.
अरे अरे गडबड, अरे गडबड करू नको, ए गडबड करू नको.
अरे अरे अरे. दमन दमन. हो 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 हो. हा हा.
मागचे पाय, पुढचे पाय.
दोन चार झाले.
गावातले मुलं शाळेत गेले, इथं काय मुलगा नाही.
हा. नाही.
एक काम कर, एक पाय उचल, दुसरा पाय उचलून तुझ्या खांद्यावर घे, खांद्यावर घे, खांद्यावर घे.
बर. मांडीवर दे. ए खांद्यावर दे रे नंदी, खांद्यावर.
माया करू नको, खांद्यावर दे, खांद्यावर दे, खांद्यावर.
हा हा.